I want just bass, please. Give me some effect. Hello. S M sound, please. रोवणं ठेवले कोंबडी, आता करंडूल हिथं ठेवू की तिथं ठेवू? अरे चांगले बोले आता पोपटी बैल बैल झेंड्यात नाही गेला पाहिजे. असं राजू बुवा असं गरकान परतान घेणार की भाना बघित राहायचा. आले आले बोललो, मी जर खोटा बोललो तर माईक बंद पडेल आणि ह्यो पाच मिनिटात माईक बंद पडला तर अजून परत हाय की नाही? हा, वाट कसली पाहता राजेश निकम. हा. आणि असे बोलून नारद मुनी म्हणाले, जाऊया आपण ब्रह्मदेवाकडे. मग आता वाट कसली पाहता? आवड हे लांडोरे. हा, हे राजू खोटा बोलायचा नाही. हा, लांबोरे बुवा अजून कमरेच्या खाली पण नाही गेले, कमरेच्या वर पण नाही, मधीच आहे, पण गरगरून टाकेल बघा. हॅलो हॅलो हॅलो, अरे टोपी राहिली रे, टोपी राहिली ना. हॅलो हॅलो, अरे माझ्याच नशिबाचे जनरेटर. हॅलो, करतो आता काहीतरी, आता काय नाही लाल. हॅलो हॅलो, मला काय ह्याच्यातलं समजत नाही, तुम्हीच बघा काय तर. Hello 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 check, hello check. I want just bass please. Give me some effect. Hello, S M sound please, give me some effects. Generator is getting noise here, you know. Ganpati Bappa, अरे मंगल मूर्ती, अरे एवढा पास झाला मला, रात काढेल याच्यात मी. हा? काय काय हो? अरे रोवणं ठेवले कोंबडी, रोवणं राजेश बुवा, अरे दिसायचं कोण नाही आता. रोवणं ठेवले कोंबडी, आता करंडूल हिथं ठेव की तिथं ठेव? रोवणं ठेवले कोंबडी, आता करंडूल हिथं ठेवू की तिथं ठेवू? अरे चांगले बोले, असं आहे आपला मुंबई.
सिटी आहे कुठं आहे जो राजेश बुवा. हा सप्तसुरांचा बादशाह. Bye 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 bye. आज म्हणून एका बाजून कुपटी बैल बैल झेंड्यात नाही गेला पाहिजे. असं राजू बुवा असं गरकान परतान घेणार की भाना बघित राहायचा. आता मी आणि जनरेटर दोघांनाच ऐकायचं कशी बरं. हे आल्या आल्या बोललो, मी जर खोटा बोललो तर माईक बंद पडेल. आणि ह्यो पाच मिनिटात माईक बंद पडला तर अजून परत आहे की नाही? मी खोटा बोललो? ए बरं बोलो, जर मी खोटा बोललो तर माईक बंद पडेल. माईक अर्धा तास बंद पडला बुवा. आणि वर म्हणतात जर सत्याची पांढर असेल तर माईक बंद पडेल. आणि सत्याची पांढर आली तर अरे असा आहे सगळा आता. म्हणू बुवा म्हणू बुवा हातच्या कंकणाला आरसा कशाला. आता तुम्ही मला बोलशील की लांबोरे बुवा असा बोलतो. आता हे माझं पण जायचं आहे, आता हलतंय सगळं जायचं आहे, पण मी बोलणार ना माईक बंद पडलो म्हणून. कटा कशा बोला, कटा कशा बोला. आता काय ते गाणी गंमत सांगतो. आलं ना आता काय जनरेटर बनवाय बरं, माझा पण कार्य त्याचा पण कार्य. हा हे बोललं अहो पण एवढं कसं दोन मिनिटात होईल? मी जर खोटं बोललो त्यांचं नाव पहिल्यांदा ते भारी असतं. आणि माझे ढोलके पट्टू आणि माझे कीबोर्ड स्टार आणि माझे नमनाचा फील होतो मला एकदम. आणि माझे कीबोर्ड कीबोर्ड मास्टर जर तुझ्या अंगात हिंमत असेल तर भेटून संशय नाही संशय. कसली माता राजा निकम. आणि असे बोलून नारद मुनी म्हणाले जाऊया आपण ब्रह्मदेवाकडे. मग आता वाटत पाहता आव ही सगळी गंमत. आणि अजून हा एकदा बोललेलं तिकडे अजून गेलेलाच नाही आहे. तर पाच मिनिटात म्हणतात माईक बंद पडेल आणि माईक पडला. मग पुढचा पुढचा काय का खोट बोलायचं राजाजी बुवा कॉपी करायची आवाज. त्या करुणाला भारी होता की नाही सगळ्या बोले गो अजून आहे माझ्याकडे, दाखवतो तुम्हाला. हे पोरं अजून त्यात आणून मीच दिलेला आहे, मान्य मीच केलेला आहे की म्हटलं माझ्यासाठी लकी चार माया आणि हा माणूस एकदम भारी आहे पोरगा, एक नंबरचा माणूस चांगला, किती पण भारी ताप शेवटला आरतीला येणार, चार चौकात भेटल्यावर हसून बोलणार, हात मिळवणार. मनात त्यांच्या काय असतं माहिती नाही, पण वरना वरना भारी. पण ह्यांचा काय प्रॉब्लेम, ह्यांच्या हातात काय ना, बोलवता धनी त्यांचा वेगळा आहे आणि त्यांचं मन ऐकत होतो. बाकी माणूस एक नंबर आहे. ते मला बोलले मग वरच्याशी बोलणाऱ्या बरोबर बारी करा, म्हणजे त्यांच्या मनात काय आता हलवलं मला काय लागलेलं आहे. तसं काय मी खुला नव्ह, वायसवास असेल पण शाप खुला नव्ह. तर त्यांच्याकडं आहे सगळं फेमस झाला. अजून दुसरं नाव राहिलं गणा माझ्या बालपणी वडिलांचं बालपण त्यांच्याच बारीत बोललेलो, कविता पण यांच्याच बारीत बोललेलो, ह्या यांच्या बारीत नाही बोललेलो. अरे तिकडे तिकडे चर्चा फार आले, पैसा आले बघ, पैसा आले बघ. आणि निसर्ग दिसला हिरवागार, स्वर्गात तो तिथं तू जाणार कधी, स्वर्गात तो तिथं तू जाणार कधी, रजाव कोकणामध्ये या गणपती सणासुदी. हे काय बोललं, हे काय बोललं की बुवापेक्षा मी भारी त्यांच्याकडे बोलू शकतो असं बोललं ना. बुवा फुलं रे फुलं जोशा फुलं जाव कोकणामध्ये गणपती सणासुदी. शाहीर राजेश निकम, मी तुम्हाला वाईट काय बोललो? तुमच्या लेकरीची जेव्हा तारीफ करायची असेल, प्रशंसा करायची असेल तेव्हा प्रशंसा केली. काही चुका असतील त्या इकडे तिकडे केल्या. तुम्हाला गाडी कोण लिहून देतो तुमचा कवी? आई वडिलां असतात, बहिणीवरनं असतात, मी सांगतो कुठले कुठले असतात आणि ती चालतात. म्हणजे आमच्या घरात आया बहिणी नाहीत आणि तुमच्यावर जरा बोललं की माझ्या बापाला काय बोलायचं नाही, मी तुझ्यावर कपडा फाडीन, तुझ्या बापसान दिले हे कपडा फाडाय काय बापसान दिले? हे मी विकत घेतले एकवीसशे रुपये, त्याचं पन्नास रुपये याचा अजून द्यायचं बाकी आहे. मग मग हे कपडा कसा फाडून देईन? बरं मी चॅलेंज देतो, त्यांनी येऊन टावर बघाव फाडाया त्या भरत नाही. अरे असा मरतुकडा वाटलं म्हणून काय याला दे ना गुच्छ असा. अरे कपडा फाडायला खो खायचा का नाही कपडा फाडायचा? साम दाम दंड भेद आपण ऐसा आता है. अरे गावठी बोलता मेरे को खुला समझा. खोटा बोलायचा नाही, खोटा बोलायचा नाही. आणि लाजो लाडो रे लाडो रे, हा हे राजो, खोटा बोलायचा नाही. हा लांबरे बुवा अजून कमरेच्या खाली पण नाही गेलाय, कमरेच्या वर पण नाही, मधीच आहे, पण गरगरून टाकेल बघा. नाद करायचा. हा पंकज, I love यार, मेरे तुमको देखा मैं पागल हो गया. तुम आए क्यों सर? खतलो तुम्हाला पण खोटा बोलायचा नऊ. आणि आजचा अरे हे पैसे आता आलेत काय?
दादा येडगे भैया समान यांचे कट्टर समर्थक आणि आमचे मित्र, ज्यांचे अरब देशाशी संबंध आहेत असे आमचे दादा येडगे तुकाराम येडगे दमावली एक हजार एक रुपयाचं पारितोषिक. साईशा साहिल वाजे, सीमा सचिन नटे, सौम्य प्रदीप संदीप वाजे आणि श्रेयस संदीप वाजे यांच्याकडून हजार रुपयाचं पारितोषिक आले आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर गण घेतोय आजचा. जा सजना तुमको भुला दिया, अरे वादा किया हसाने का, अरे मुझको रुला दिया. जा सजना तुझको भुला दिया. आपण तसा गावठी गोवांचा सप्तस्वराचा बादशाह, आपण गावठी भेंडी गावठी असून काय गावठी पण करते, लाल पण करते काय. हा बघे साहेब म्हणून बोलतोय नाद लागला रे बापा तुझा असा. या ठिकाणी रावण माऊली तुम्ही हा रेकॉर्ड करायचा पुढच्या वर्षी. नाद लागला रे बापा तुझा असा, फुला भोवती घालून घिरट्या, अरे फुला भोवती घालून घिरट्या, फिरतो भुंगा जसा. नाद लागला रे बापा तुझा असा, अरे नाद लागला बापा तुझा असा. नाद लागला रे बापा तुझा असा, अरे असा. एकदा बोला, नाद लागला बापा तुझा असा. अरे फुला भोवती घालून घिरट्या, हा फिरतो भुंगा जसा. नाद लागला बापा तुझा असा. सप्तसुरांच्या बादशानू, ओ बादशानू, खोटं बोलायचं ना, खोटं बोलायचं नाही. अजून म्हणतो काय म्हणतात, एक जरा म्हणा बघा, एक पुढचा म्हणा, दोन, तीन, अरे चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. अरे चेंगडे बोले.
जो भाऊ, कू, कू. हा. वो कुकारा बोलते वो राजेश बुवा, चंगले बोले, तो हमारे इधर कुकारा भी ऐसा ही बोलता है. तर आता जाऊया हलू हलू बुवाकडे. तर काय मला वाईट नाही बोललेलं, दोनच गोष्टी बोललो, कपडे फाडी. तर मी काय बोललो, तुमच्या बापसाचं नाही, मैं फाडणे को देगा नाही, तुम्ही येऊन बघा, मी गुच्चा देईन. एवढंच आपल्याला तेवढं येतं. नाही तर एकदा माझ्यावर कपडे घेऊन दाखवा, नाही ढ्यांग गळ्यात ठेवला तुमच्या तर सांगू नका होय. आपल्यात जमतं. तर लांबोरे बुवांना ह्या बोला नको, त्या बोला नको. लांबोरे म्हणतात लगेच म्हणतात ताट होतो, अरे तुले वाला ताटच वाला, असं सगळं आहे. तर बुवा आता गवळणीचा भाग द्यावा, आता बारी झालोय म्हणजे गवळण बोलाय हवी. घेऊया घेऊया. तर काय त्यांचं म्हणणं, ए भाऊ बरोबर आहे ना आवाज सांगू गणपत लांबोरे टोपीत तर पुढे पुढे नाही ठेवली वाज, त्यांचं नाव असं बदनाम आहे. तर तर म्हणतात लय श्रमान बालपणाची अंगणाची होती काया कवली कवली. हा बाला बाला पिकलीत म्हणून पातळ झाला कोला डोंगा वाला वाला बालव त्याला म्हणून सगळं पडाला ढिंचाक ढिंचाक. हो राजेश बुवा, खोटं बोलायचं नाही आणि माझी कॉपी पण करायची नाही. बाल काय हा हा बालपणाची आकाराची होती काया ही कवली कवली, होती काया ही कवली कवली, याची दिसते येवली ओली म्हणून खालून झाले पिवली. मी म्हणतो हे कसं वास काढ्यात बघा बघा, सोपं सांगतो सोपं. आणि मला म्हणतात मग बोलू नको, दादा बोलला की दादा म्हणतात दादा बोलला, हातात ज्ञान घ्या, हातात ह्या घ्या, ता घ्या, मग शाही संपत हे आईला किती दिवस झाले एक एकच बोललं ना, दुसरं काही नाही. हा तर म्हणतो म्हणतो येवली उली होती, कवली कवली होती, तेव्हा झाली पिवली, पण हे जवळ हे पिवलीच्या जवळ जायची गरज काय होती? जवळ जाऊन शिवाय बघ, हा येवली उला आहे, पिवला झालेला आहे, पण जवळ गेल्याशिवाय दिसल. अरे एखादा नाद असावा पण असला ना शी असं ना सगळा. याच्यात मी काय वाईट बोललो? मी वाईट बोललो तर ह्यांच्याही गुच्छा मारा, मी काय खोटं बोलणार नाही. तर एक भाग देऊया राजेश बुवा घ्या, गमती ना सगळं गमती नाही. दुसरा दिवस आहे ना ऋषी पंचमी, गवर दोन दिवसानं आहे, कॉपी करायची नाही. हा.
मला वाटतं आज तुम्ही काय झालं माहितीये मंडळी, काय होतं माझं होता महाराज, तुम्हाला सांगतो कसं. ह्याला बोलतोय नारळ द्या, हा मात्र आज बंद वाटता कामा नये. माझा माझ्यासोबत जनरेटर सेम माझ्यासारखा आवाज. तर काय होतं, बुवांसोबत झाल्या माझ्या चार बाऱ्या. बुवांचं म्हणणं बरोबर आहे, जर काय भेटतात तर मुंबईलाच भेटतात, गावाला एवढं नाही भेटत. काय जो काय माहिती भेटतील पण हळूहळू भेटतील. तर गंमत काय झाली, तिसरी बारी मी बोललो, मी काय बोलतो ना, जशी माझी आधी माया आहे तसं लांबोरे बुवा जाणार. मी पाच गिअरची गाणी आणतो, फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ आणि एक टॉपचा. जसं जातील आमचं तसं जायचं, नाही तर आपली गाणी तशीच ठेवायची, काय बोलायचं नाही, उगाच वाईटच कशाला बोलावं. नाहीतर नंतर काय म्हणतात, शक्तीवाला एवढा सरळ गेला आणि तुरेवाला उर्मटच. आता आमचे एवढं, आता ही काहीतरी सोळावी सतरावी बारी आहे, त्या सगळ्यांबरोबर मी आगावगिरी करतो, काढून बघा युट्यूब, नाही करत तसं, पण ह्या आगावगिरी करतात. मग एकदा एकदा चांगली बारी करतात आणि काय बोलतात तेवढं गोड आणि गाणी जो वाईट. मी म्हणतो हे मला मारतायत की माझं कौतुक करतायत, शेवटपर्यंत समजेना हो. आणि असा एकदा फसलो तर प्राणी मात्रा लावली होती बारी, आणि हे बोलतात गोड गोड आणि गाणी जो वाईट. मी म्हटलं आता करू काय, वाईट बोललं तर पब्लिक बोलला, आणि वडद हसण्याची बारी लागली चौथी. मग हे काय तयारीत नव्हतं, मी जो आरपार करून आलो. शाप होय झालं माणसाला शाप. त्याचं कारण काय, त्याचं कारण काय, प्राणीमित्राच्या बारी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी यांना फोन केला दोन तीन, यांचा आणि माझा मित्र कॉमन आहे, तसा स्वभाव पण आमचा सेम सेम आहे थोडा थोडा. तर सांगतात काय नाही तर लांबोरी बा काय नाही बोलले, काय बोल काय ह्या काय म्हटलं तोंडावर बोलतात, या बोलतात, काय गेलो तयारी करून. तर आज मी घाबरलो होतो, म्हटलं आज काहीतरी वर तुफान असेल, पण आवाज मोठा केला नाही, पण काय एवढा काही दम नव्हता. आज जो मजा झाला नाही बघितलं, गवल घेऊ, अरे पैसे आले. संतोष खंदारे माऊली यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. आणि त्याचं म्हणणं आहे की राज ठाकरेवर तू एक गाणं घे. छत्रपती शिवाजी महाराज युवा मित्र मंडळ देवरुख कोल्हेवाडी, गाणं माझ्या बालपणी. ओके घेऊया, दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे. पहिलं आम्ही घेऊ गाडी तेरा तीन वर्ष वैताग आला इथे. ह्याच कपडे फाडीन तर फाडीन, अरे कपडे कोण काढतो, अरे या खुला फाडतो, त्या राजा बुवांचा खुला आहे. मी म्हणतो खुला, पण खुला आहे नाही खुला. मग नाही खुला तर असं का तुम्ही म्हणतात? तर म्हणतात हे मुला तुझ्या बाजूला खुला, हे हे असतं त्यांच्याकडे सगळं. का झाली तू बेमान, तुझं भरलं कोणी ग कान, असं वचा वचा बोलून का घालतेस तू थैमान, वचा वचा बोलून असं का घालतेस तू थैमान, वचा वचा बोलून हे आमच्याकडे पण झाला, आमच्याकडे होता नमान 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 ताम ताम बिदाम बदाम. तुम्ही हे गप काय, मी कंटाळावाला बोलतोय का काय? नाही ना, गाणी पण म्हणायला लागतात ना. तर नमान झाला, साडेतीन चार वाजले आणि नमान झालं आणि रावण आला नसा. रावण ताशे विषय वाजवला आणि कर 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 आणि रावणाची फळी लावली आणि आत होता इचू. विंचू you know Scorpio. आणि आणि तेव्हा पद्धत होती, रावणच गाणं म्हणायचं आणि मागलं खेळलं याने मागचं कोरस म्हणायचा. आणि चार वाजलेले हो, सगळे झोपेत. आपलं गळ्यात शाई टाकून आपल्या म्हाताऱ्या बाबा लासला टाळ वाजवीत आणि रावण तलवार बिलवार लावून ढाल घेतला नाता आणि रावण आला, हे तर वाजवलं, रावण आला नाचून गेला, रावण आला नाचून गेला. तर मागलं खेळलं पण माहित वाजवा, अरे रावण आला नाचून गेला, रावण आला. आणि तेवढ्यात चावला इचू. इचू चावल्याबरोबर आता करायचं काय, पब्लिक समोर ना, पब्लिक समोर बोलायचं कसं? तर म्हणतात एक कोड लँग्वेज बोलूया, मागच्याला कळेल ना. तर आलेलं पेन होईल तर कशी कोड लँग्वेज मला वाजव. अरे रावण आला नाचून गेला, रावण आला नाचून गेला, अरे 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 इचू चावला. तर मागलं पण झोपत वाजव, अरे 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 इचू चावला. दोन तीनदा झाला. मला को लास्टला काय बोललो सांगू, आमच्याकडेच बोललो पण युट्यूबला गेलं नाही. शीतल कुठे आहे? तुम्ही जे सगळ्या पोरांनो हे युट्यूबला असलं काही मग चांडीगिरी टाकू नका. मी काय वाईट बोलतो काय हो? पण मंडळात विषय झाला का लांबोऱ्या भारी काय तर जोक सांग. अरे गंमत हो, काळोखातलं बघतोय कोण? आम्हाला तर वाईट काय बोलतोय, वाईट काय बोलतोय? फक्त मागचं मागचं तसं बोलायला लागलं तसा कंटाळला ना. अरे दोन तीनदा असला, दोन तीनदा झालं, नाकाचा एवढा मारुती व्हाय आला. मागचं म्हणते ना, मागचं वाजव. अरे रावण आला नाचून गेला, रावण आला नाचून गेला, अरे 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 इचूचा आवला. अरे मेला राड इचू झाला. अहो शपथ, असा एक योग आला. मला पास बनवतो मामा कोस मामा. आणि पहिलं माईक ना वर्ग लावायचं ना मला ना, होय ना रे. आणि झाला मामा लावून आलेला कौस मामा. आणि एवढा किसना, अरे सल्पेतलं म्हणाले किसना एवढा. आणि चालत जर तुझ्या अंगात हिंमत असेल तर मामा भिडव सबशे सांगतो पेटला. आणि मग ती पद्धत कशी, मामा खाली बसणार, किसना मांडव एक पाय एक पाय हित, आणि चाकू नाही आत बाहेर जातो, ता मारायचा ना सारखा. आणि मामा एक घेतला, मामा वर मारायला की मामाचा फेकून जातो किसना. आणि चार पाच झाड झालं, किसना वैतागला, सारखा सांगून नमला, जर अंगात हिंमत असेल तर कसला. आणि माई घेत तर लास्टला म्हणतोय, चढला चौथी पाचवी वेळ झाली, इथं पाय ठेवला, इथे एक पाय ठेवला, इथे चाकू मारतोय. आणि लास्टला कृष्णा म्हणतो, अरे मामा काय का म्हण. पुढचं सांगू पण पंकज गाणेकर पाया पडतोय ह्या पुढे सांगतो त्याला. आणि लास्टला मारतोय, अरे मामा काय का म्हण, हे ना वर मला मारतोय येतो. तर आता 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 राहिला बघा. ओ राणी बुवा, कंटाळा तो बोलला, याच्यावर काय बोला तुम्ही फक्त. आणि बुवा कॉपी एके फोर्टी सेवन भरून दिलं, त्याचं काय करू मग? बुवा गळ्या अशा मारी डिस्काउंट डिस्काउंट मला तुम्ही सगळा बोलत नाही. कुणी लिंपली असेल चुल, कुणी मारली असेल फूक. तुमचा आमचा वाढवेल ज्याप्रमाणे मोरडे गाव वसला, या गावात कोणतरी पूर्व झाला असेल पहिलं, तेव्हा त्यानं त्या पाषाणाचा कौल घेतला असेल. आणि एकापासून एकवीस झालं, पाचापासून पंचवीस झालं. आणि अशा प्रकारे गाव आज एवढा वसला, श्रीमंत झाला. त्या वाडवरील मूळ पुरुषाचा तेव्हा रस्ता नसेल ना, तेव्हा वाट नसेल ना, ज्या वाटेला तो गेला ती वाट जन्माला घातली. ज्याप्रमाणे आपली पोरं जन्माला घातली त्याप्रमाणे ह्या माळाच्या वाटा आहेत त्याही त्यांना जन्माला घातल्या, त्या आता आपण बुजवतो.